पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद.
जो हिंदू हिंद की बात करेगा, भारतीय जनता पार्टीचा.
ए भाई यार, मला पण पाडशील तू यार.
कोण करतो वकिली?
फेरीवाल्यांची वसुली.
कोण करतो वकिली?
फेरीवाल्यांची वसुली.
फेरीवाल्यांची वसुली.
दिव्यातील दिव्यातील जनतेला होत आहे हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन करत आहे. नऊ जुलै देखील नऊ जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून. त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला. माणुसकी या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे, त्या शिस्तीने आम्ही त्यांना चार दिवसाचा सोडून सात दिवसाचा अवधी दिला, पण कोणती कारवाई त्यांनी केली नाही. ठाकूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती. ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसे थे वैसे वसुलीवाले तिथे बसलेले आहेत. आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाहीये. आमचा लढा दिवावासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे. दिवावासियांना जो त्रास होतो, मागच्या दहा दिवसापूर्वी अँब्युलन्समध्ये एक पेशंट अडकून पडलं होतं. या फेरीवाल्यांमुळे रस्त्यांमध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झाली होती आणि या ट्रॅफिकमुळे तो पेशंट जगला.
पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद.
जो हिंदू हिंद की बात करेगा, भारतीय जनता पार्टीचा.
दिव्यातील दिव्यातील जनतेला होत आहे. हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन करत आहे. नऊ जुलै देखील नऊ जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं, रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून. त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला. माणुसकी या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे, त्या शिस्तीने आम्ही त्यांना चार दिवसाचा सोडून सात दिवसाचा अवधी दिला, पण कोणती कारवाई त्यांनी केली नाही. ठाकूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती. ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसे थे वैसे वसुलीवाले तिथे बसलेले आहेत. आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाहीये. आमचा लढा दिवावासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे. दिवावासियांना जो त्रास होतो, मागच्या दहा दिवसापूर्वी अँब्युलन्समध्ये एक पेशंट अडकून पडलं होतं. या फेरीवाल्यांमुळे रस्त्यांमध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झाली होती आणि या ट्रॅफिकमुळे तो पेशंट जगला की नाही हे देखील आम्हाला माहीत नाहीये. आम्ही वारंवार या फेरीवाल्यांच्या विरोधात
सत्ता सत- तुम्ही सत्ताधारी आहात तरी तुम्हाला आंदोलन करावं लागतं, कुठे माणुसकी नाही का?
साहेब, सत्तेत असताना देखील जर एखादा पालिका प्रशासन एखाद्या ठिकाणी न्याय देत नसेल तर संघर्ष हा करावाच लागतो. भारतीय जनता पार्टी संघर्षातून उभी राहिलेली पार्टी आहे. संघर्ष हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाचवीला पुजलेला आहे.
फे- फेरीवाल्याला कोणाचा आशीर्वाद आहे?
फेरीवाल्याला इथले कोणी तथाकथित असतील
कुठला पक्ष
असेल कुठला, सगळ्यांना माहिती आहे. ते ते इथे आम्हाला जाहीर करायची गरज नाहीये. दिव्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे कोण फेरीवाल्यांची वकिली करतो आणि कोण त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतो.
तुमच्याबरोबर आज आरपीआय आलं, मात्र सत्तेतील शिवसेना आली नाही, अ, काय सांगाल?
आता त्यांना कदाचित त्रास नसेल, त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असं मी बोलू शकतो. मित्र पक्ष असून देखील सुद्धा तो आमच्या सोबत.